नमस्कार मित्रांनो, स्वामींच्या मठात गेल्यावर तुम्हालाही या दोन गोष्टींचा अनुभव आला आहे का? उत्तर हो असेल तर. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जिथे जिथे स्वामींचे मठ आहेत तिथे तिथे भाविक मोठ्या प्रमाणात जाऊन स्वामींसमोर नतमस्तक होतात. श्री दत्तात्रेयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. स्वामी अद्भुत आहे. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. स्वामी अतर्क्य व अनुत्तम आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामी अतिंद्रिय स्मरणगामी म्हणजे स्मरण करतात, हाक मारतात, भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात परमेश्वर आहे. स्वामींचे महात्म्य आणि महिमा कालातीत आहे. ब्रह्मांड नायक कृपा सिंधू स्वामींचे मठ अनेक ठिकाणी आहेत. केवळ महाराष्ट्रात नाही तर देश विदेशात स्वामींचे मठ असल्याचे पाहायला मिळते. जिथे जिथे स्वामींचे मठ आहेत तिथे तिथे भाविक मोठ्या प्रमाणात जाऊन स्वामींसमोर नतमस्तक होतात. या मठात जाऊन स्वामींचे दर्शन घेणे, स्वामींच्या आरतीला उपस्थित राहणे, गुरुवारी विशेष करून स्वामींचे दर्शन, पूजन, नामस्मरण करणे असा अनेकांचा संकल्प असतो. स्वामी समर्थ महाराजांच्या मठात आपण जेव्हा जातो तेव्हा नेमक्या दोन गोष्टी तुमच्यासोबतही होतात का? पहिली गोष्ट म्हणजे स्वामींच्या मठात गेल्यावर स्वामींना पाहता क्षणी चेहऱ्यावर आपोआप स्मित हास्य उमटते, आनंद होतो. स्वामींच्या मठात स्वामींची मूर्ती असो किंवा फोटो असो, त्याकडे आपली नजर गेली की लगेचच चेहऱ्यावर स्मितहास्य येते. दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींना नमस्कार करण्यास उभे राहिले की नकळतपणे डोळ्यात अश्रू येतात. ते आनंदाश्रू असो किंवा मग परिस्थितीमुळे जेव्हा मनावर अतिशय ताण निर्माण होतो तेव्हा दुःखाला वाट मोकळी करण्यासाठी डोळे पाणावलेले असो. स्वामींना न प्रार्थना करतानाही डोळ्यांच्या कडा ओल्या होतात. या दोन गोष्टींचा अनुभव तुम्हीही कधी घेतला आहे का? उत्तर हो असेल, याचे उत्तर हो असेल तर स्वामींवरील तुमची श्रद्धा बळकट आहे. स्वामींवर तुमचा जो विश्वास आहे तो घट्ट आणि दृढ आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर झाल्यामुळेच एक समाधानाचे, आनंदाचे अश्रू तरळतात असे म्हटले जाते. कोणतीही सकारात्मक गोष्ट मनाला आनंद देत असते. स्वामी सदैव आपल्यासोबत आहेत असा विश्वास आपल्या मनात असतो असे सांगितले जाते. याचे उत्तर नाही असेल तर काही हरकत नाही. दुसऱ्याला जो अनुभव येतो तो आपल्यालाही आलाच पाहिजे असा अट्टहास मनात धरू नये. स्वामींचे आपल्यासाठी वेगळे काहीतरी नियोजन आहे असा भाव मनात असावा. या गोष्टी आपल्यासोबत घडत नाहीत किंवा आपल्याला असे अनुभव येत नाहीत त्यामुळे आपल्यातही काहीतरी कमतरता आहे असे अजिबात समजू नये. असे अनुभव येत नाहीत तर आपली स्वामी सेवा कमी पडते असेही समजू नये. स्वामी आई आई आहे, माऊली आहे, त्यामुळे त्यांचे त्यांच्या सर्व लेकरांवरती बारीक लक्ष असते, सारखेच लक्ष असते. त्यामुळे स्वामींवरील श्रद्धा आणि विश्वास तसूभरही कमी होऊ देऊ नका.
प्रत्येकाचे भावविश्व, मानसिकता, सभोवतालचे वातावरण, ज्या वेळेस स्वामींच्या मठात जातो तेव्हाची परिस्थिती सगळेच वेगवेगळे असते. त्यामुळे जो अनुभव आपल्याला येतो तोच खरा मानावा. स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे कालातीत अभयवचन असून अशक्यही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.